आभार व्यक्त करतोय. पुढील आपण सन्मान करण्याकरता मी विनंती करतोय आमचा जुईली वहिनी, डॉक्टर जुईली वहिनी, आपण या पुढील मान्यवरांचा सन्मान करायचा आहे. नगरसेविका सन्माननीय सौ राजवंती मडवी शेट्टी वहिनी यांचा आपण सन्मान करणार आहोत. डॉक्टर जुईली वैभव गायकवाड ह्या सन्मानित करतील सौ राजवंती मडवी शेट्टी वहिनींना. कार्यसम्राट नगरसेविका म्हणून यांची ख्याती आहे प्रचंड. त्याचप्रमाणे माजी नगरसेविका हेमलता कैलास पावसे यांचा सुद्धा डॉक्टर जुईली वहिनींना विनंती करतो आपण सन्मान करायचे.
नमस्कार, कोकण महोत्सव दोन हजार पंचवीस आयोजक संजयजी मोरे साहेब आणि
त्याच्यासोबत आमच्या संजयजी मोरे सर यांच्या मातोश्री म्हणजे आमच्याही मातोश्री, मी मोरे आईंना विनंती करतो, आई आपण आपले आशीर्वाद ह्या सगळ्या लाडक्या नगरसेविकांना प्रदान करायचे आणि त्यांना शुभेच्छाही द्यायचे. पुढील सन्मान मूर्ती नगरसेविका हेमलता कैलास पावसे आपण पुढे यायचे.
आमच्या कल्याण पूर्व सुरेश भाई फोटो फोटो मॅडम का
आसेगावच्या नगरसेविका सौ इंदिराताई तरे आपण पुढे येऊन आपला मान सन्मान स्वीकारायचे. इंदिराताई तरे.
साधी होळी.
त्याचप्रमाणे पुढील सन्मान करण्याकरता मी विनंती करतोय संदीपजी तांबे सर, दीपकजी गायकवाड आणि अजितजी पवार सर, त्याचबरोबर उपखजिनदार संतोषजी गुरव, संतोषजी परब, सल्लागार कैलासदादा काटेकर आणि सर्व आमचे कार्यकारी सदस्य सदानंदजी शिंदे, योगेशजी शिंदे, विजय सावंत आणि उमेश निकम तयार राहायचे. कोकण विकास समिती संस्थापक अध्यक्ष सन्माननीय श्री जयवंत दादा दरेकर, एक सेवानिवृत्त पोलीस अधिकारी यांचा या ठिकाणी आपण सन्मान करूया.
विशाल दादा नमस्कार. काय बाबा
साहेब आपणही पुढे यायचे आपला मान सन्मान स्वीकारण्याकरता.
कसा आहे विशाल? कोकण महोत्सव चालू आहे कल्याणला, जबरदस्त असा भव्य असा कोकण महोत्सव. आणि एकदा कोकण महोत्सवला भेट दे, उद्याच दे.
अविनाश दादा शिरकर विनंती करतोय, कृपया आपण सगळ्यांचा मान सन्मान या ठिकाणी करायचा आहे.
लाईव्ह आहे युट्यूबला.
त्यासाठी आपण जी जो प्रोटोकॉल जपत आहोत त्याकडे लक्ष असू द्या.
हो, कल्याण कोळशीवाडी पोटे मैदानामध्ये आहे, आपल्या मच्छी मार्केट जवळ,
कल्याण वकील संघटना कल्याण वकील संघटना अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश जगताप दादा यांचा या ठिकाणी आपण सन्मान करूया.
मार्केट जवळ खूप मोठा असा हा महोत्सव चालू आहे.
कल्याण वकील संघटना अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश जगताप सर यांचा सन्मान करायचा आहे. पुढील आमचे पदाधिकारी पुढे या. तांबे सर, अजय पवार सर, योगेश दादा, योगेशजी शिंदे, सदनजी शिंदे, विजय सावंत दादा, उमेश निकम, संतोषजी परब सर, आमचे उपाध्यक्ष सन्माननीय उत्तमजी पवार सर,
विशाल, उद्या ये कल्याणला, उद्या आहे मी. उद्या आपण पाळण्यामध्ये बसूया. या या मोठ्या पाळण्यात बसू उद्या, मोठ्या पाळण्यामध्ये उद्या ये तू.
पुढील सन्मान मूर्ती हरीश शेठ भालेराव, हरीश शेठ भालेराव, कृपया आपण आपला सन्मान करण्याकडे पुढे यायचंय. मी विनंती करतोय उत्तमजी पवार सर, आमचे संतोषी परब सर आणि संतोषी गुरव कृपया पुढे यायचे.
Thank you ताई, तनुजा ताई नमस्कार.
सुभाजी मस्के साहेब, कृपया आपण पुढे यायचे.
युट्यूबर तनुजा ताई,
मान सन्मान करण्याकरता प्लीज विनंती आहे. आमचे सन्माननीय कार्याध्यक्ष सुभाजी मस्के साहेब.
कमकुलकर. ओके ओके विशाल भाई, संडेला ये, आपण गौतमीला भेटूया. गौतमीचा डान्स आहे संडेला.
पुढील सन्मान मूर्ती आमचे अनवर भाई शेख पुढे यायचे. सुहास लाडदादा, उमेश निकम कृपया आपण पुढे यायचे. सुहास दादा प्लीज पुढे या.
संडेला गौतमी पाटील, गौतमी पाटील आहे.
सँडी गुळेकर आपण पुढे यायचे. सँडी दादा या. यानंतर प्रजापती ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय, प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय या समूहातील आमच्या सगळ्या ह्या माऊली आलेल्या आहेत आणि या माऊलींच्या शुभ हस्ते, या भगिनींच्या शुभ हस्ते आपण संजयजी मोरे साहेबांचा या ठिकाणी सन्मान करत आहोत.
संडेला गौतमी पाटील येणार आहे. गौतमी पाटील, आपण गौतमी पाटीलचा डान्स बघूया. हे आमच्या ब्रह्मकुमारी ताई.
या संपूर्ण समूहाच्या वतीनं संजयजी मोरे साहेब, कोकण सुपुत्र, संस्थापक अध्यक्ष, लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ, लाडक्या माऊलींचा हा लाडका पुत्र, निराधारांचा हा आधार, चोवीस तास जनतेचा सेवा करण्याचा वसा पेलण्याची क्षमता असलेले संजयजी मोरे साहेब. वा सर, संजयजी मोरे साहेब जरा दाखवा ना, दाखवा ना सगळ्यांना असं कळू दे की वर्तमान पलों का आनंद ले, क्योंकि यह फिर नहीं आएगा. ब्रह्मकुमारी ओम शांती, ओम शांती. जोरदार टाळ्या. खूप खूप आभार तुमचे, मान्यवरांचे खूप खूप आभार. तत्पूर्वी मी विनंती करतो या ठिकाणी ह्या सोहळ्यासाठी ज्यांनी आम्हाला येऊन शुभेच्छा आणि आशीर्वाद दिला, उपकृत केलं, मी सन्माननीय माजी मंत्री जगन्नाथरावजी पाटील साहेब यांना विनंती करतो. साहेब, आपण जमलेल्या तमाम ह्या जनतेला, ह्या कोकणी बांधवांना, कोकणावरती असीम प्रेम करणाऱ्या सर्व उपस्थित मान्यवरांना शुभेच्छा द्याव्या.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि कोकण महोत्सवाचे प्रमुख संजय मोरे, त्यांचे सर्व सहकारी, गेली अनेक वर्ष कोकण महोत्सव या ठिकाणी साजरा करतात आणि केवळ कोकणातीलच नाही तर सर्व समाजातील लोक त्याचा आनंद घेतात. कोणताही महोत्सव एखाद्या जाती, पंथ, धर्माचा राहत नाही, तो सार्वजनिक होतो. आता मी गाडीतून उतरल्यानंतर डावीकडे चालत आलो तेव्हा त्या ठिकाणी सर्व प्रकारची दुकानं थाटलेली आहेत, उजवीकडे थाटलेली आहे. आणि मी आलो त्यावेळेला एक कार्यक्रम होता, नाव विसरलो त्याचं मी आता. एक लहान मुलगा माऊलीच्या रूपानं वरती खांद्यावर उभा होता आणि बाकी सगळेजण वारकरी संप्रदायाच्या पद्धतीने त्याचा आनंद घेत. शेवटी कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला सगळ्यांना एकत्र येण्याची संधी दिली आहे. अनेक वर्ष हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होतो. मी संजय मोरे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद देतो आणि पुढील वर्षी असेच चांगले कार्यक्रम आयोजित करावे. मला या ठिकाणी बोलावलं, सन्मानित केलं त्याबद्दल धन्यवाद. तब्येत बरी नसल्यामुळे फार बोलत.
झालेले आहेत आणि तुफान अशी गर्दी,
खूप खूप आभार साहेब, तुमचे आशीर्वादही घेतो.
लोक आनंद घेत आहेत. पाळणे लागलेले आहेत.
एक माजी मंत्री म्हणून आपण सर्वजण ज्यांना जाणता, ज्यांचं कार्य सर्व कल्याण हा विभाग जाणतो, ज्यांना आम्ही सगळेजण मानतो, असे सन्माननीय आदरणीय नामदार जगन्नाथरावजी पाटील साहेब यांच्यासाठी मनापासून जोरदार जोरदार टाळ्या.
लहान मुलांचा खेळ आहे.
साहेब, आपल्या प्रत्येकाबद्दल आम्हाला आमच्या मनामध्ये एक वेगळा आदर आहे. मी विनंती करतो साहेब, आपल्यासारखे इतके दिग्गज माझ्याकडे स्टेजवर ज्या माऊलीनं संजयजी मोरे साहेबांना घडवलं, परंपरा काय असते, संस्कृती काय असते, जनमानसात कसं वावरायचं, लहान मोठ्यांचा आदरातिथ्य कसं करायचं, ज्येष्ठ श्रेष्ठांसाठी व्हीलचेअर वाटप असू दे, मोफत शिर्डीच्या सहली असू दे, त्यांच्यासाठी एक आधार शेड असू दे, वर्तमानपत्राच्या शेड असू दे, किंवा त्यांना कुठलीही गरज लागली तर त्यांना आधार म्हणून संजयजी मोरे साहेब ओळख नसतानाही काही जणांना त्यांनी मदत केलेली आपल्याला आढळून येते. आणि हे सगळं शक्य होतंय ते तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे. मात्र याच्या पाठीमागे एक स्ट्रॉंग ज्यांना जो डोस लहानपणीच पाजला गेला, ज्या माऊलीनं पाजला त्या माऊलीचा सन्मान करणं आपलं परम कर्तव्य आहे. म्हणून मी विनंती करतोय आमच्या आई मोरे आई, आपण पुढे या प्लीज. आपला या ठिकाणी सन्मान होतोय आणि खरंच एका लेकामुळे एका आईचा सन्मान होणं हे आईसाठी किती मोठी अभिमानाची गोष्ट आहे. टाळ्या जरा जोरदार जोरदार होऊन जाऊ द्या. मी विनंती करतो या ठिकाणी संजय मोरे साहेब आपण पुढे यायचे. हा हा ह्या ठिकाणी हा जो सन्मान होतोय आपल्या उपस्थितीत होणार आहे. मी संजयजी तांबे साहेब कृपया आपण पुढे यायचे. आमचे सुभाषजी मस्के साहेब, शिंदे साहेब, संतोषजी परब साहेब, कल्याणी दादा प्लीज या, दीपक शेठ, दीपक शेठ गायकवाड, अजयजी पवार सर, कैलासदादा कालेकर, उत्तमजी पवार सर या प्लीज पुढे या, संतोषजी गुरव, सदानंदजी शिंदे, योगेश शिंदे, विजय सावंत, उमेश निकम, आमचे लाड दादा, कोळेकर दादा, मस्के साहेब प्लीज पुढे या. लाड दादा प्लीज दादा या, हो हो या, तांबे सर, तांबे सर प्लीज. सुभाष दादा, भैरव दादा या. बोला गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, जय कोकण. मी पुन्हा एकदा मोरे आई तुमचं खूप खूप आभार व्यक्त करतोय. आपण आम्हाला या कोकणवासियांना, या कल्याण शहराला जो रत्न दिलाय तो रत्न आज खऱ्या अर्थानं चमकतोय. साता समुद्रापार संजयजी मोरे साहेबांनी केलेले कार्य त्याची महती पोहोचते. मी पुन्हा एकदा आई तुमचं खूप खूप आभार व्यक्त करतो आणि आईचा आभार मी एक वेगळ्या वैशिष्ट्य एक कृती करून करणार आहे, ते म्हणजे लव्ह you I, love you so much. खूप खूप आभार, thank you so much. आईसाठी जरा जोरदार जोरदार पुन्हा एकदा जोरदार टाळ्या, ठोकून टाळ्या. धन्यवाद मान्यवरांचे खूप खूप आभार आणि आपण स्थानापन्न व्हावं. डॉक्टर जुली वहिनी आपले खूप खूप आभार, thank you so much. मान्यवरांचे खूप खूप आभार सर, आपले खूप खूप आभार. दरेकर सर, त्यांच्यासोबत आले सर, सर्व वकिली पेशातील सर्व वरिष्ठ अधिकारी.
कोकण महोत्सव दोन हजार पंचवीस या ठिकाणी चालू आहे.
मी साहेब विनंती करतोय त्यांना स्थानापन्न होते, मग आपण भरभरून या ठिकाणी हा हा मी
नमस्कार, खूप मोठ्या प्रमाणात आपण बघताय लाईव्हला.
दरेकर साहेब कृपया आपण या ठिकाणी व्यक्त व्हावं.
हा छान असा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे आणि
ही नागरिक, ही जनता ही खरं तर तुमच्या शुभेच्छांचा स्वीकार करण्याकरता या ठिकाणी उपस्थित आहे.
इथे सत्कार सोहळा प्रमुख पाहुण्यांचा.
संस्थापक अध्यक्ष संजयजी मोरे साहेब. खूप छान असा महोत्सव प्रत्येक वर्षी असतो. सलावतप्रमाणे याही वर्षी हा महोत्सव मोठ्या जबरदस्त असा चालू आहे कल्याणमध्ये. लांबून लांबून लोक येतात. हे ऑल ओव्हर कल्याणमधली पब्लिक या ठिकाणी आलेली आहे. कोकण पब्लिक आवर्जून भेट देते. खूप चांगले चांगले कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेले आहेत. सर्व पाहुण्यांचे आपण स्वागत करतो. सन्मान, मान सन्मान असतो प्रत्येकाचा.
या ठिकाणी संतोषजी गुरव सर, आमचे सहखजिनदार यांच्या शुभ सुद्धा आणि मान्यवरांना गौरवलं जातं. कोकण विकास समिती संस्थापक अध्यक्ष सन्माननीय श्री जयवंत दादा दरेकर, एक सेवानिवृत्त पोलीस अधिकारी म्हणून या ठिकाणी आपण आपला कार्यकाळ व्यतीत केला जनसेवेसाठी. सर, आपण शुभेच्छा द्याव्यात अशी ही विनंती या ठिकाणी करतोय.
सर्वप्रथम या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमासाठी मला बोलावलं दादा संजय बाबूराव मोरे आणि संतोजी गुरव आणि आपली कोकण विकास प्रतिष्ठानचे सर्व कार्यकारी पदाधिकारी, आपल्या सर्वांचे जितके कौतुक करावे तेवढे थोडे. दादा संजयराव, आपण कोकण महोत्सव ह्या प्रेरणेतून अखंड कोकणासाठीच नव्हे तर अखंड महाराष्ट्रातील लोकांना, कल्याण आणि सभोवतालच्या लोकांना एकत्र करून कोकणाची संस्कृती काय आहे, कोकणाची व्याप्ती काय आहे, कोकणाची परंपरा काय आहे, कोकणाच्या चालीरीती काय आहे, कोकणाची खाद्य संस्कृती काय आहे, अशा त्या अलौकिक संस्कृतीचा ठेवा आपण सर्वसामान्यांपर्यंत मांडता आणि नुसतं मांडत नाही तर तो सुशोभिततेने घडवून आणता.
रवि भाई, ये कल्याण, ये कोळशेवाड़ी में है, कोटे मैदान, कोटे मैदान में चालू है प्रोग्राम. बहुत बढ़िया प्रोग्राम है. देखिए, ऑल ओवर पब्लिक यहाँ पे जमा हुआ है कोकण का कोकण महोत्सव. आणि
गेल्या कित्येक वर्ष मी पाहतोय, मला वाटतं दोन तिसऱ्या तिसऱ्या वेळेला मी आज आपल्या या कार्यक्रमाला हजर आहे. खरं म्हटलं तर आपण खेड तालुक्यातील वडगाव गावातून जेव्हा या गावची बांधिलकी घेऊन या शहरामध्ये आपण प्रवेश केला असेल, आपण थोड्या वेळापूर्वी आपल्या मातोश्रीचा सन्मान झाला इथे.
कोटे मैदान, कल्याण ईस्ट, कोळशेवाडी.
खरोखर मी म्हणेन या मातोश्रीचे आशीर्वाद खऱ्या अर्थाने आपल्याला लाभले आणि त्यांनी दिलेल्या आशीर्वादापोटी आपल्याला ही जनतेची सेवा करायला आपल्याला संधी मिळाली. आपल्याला आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांना, आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी माझ्या कोकण विकास समितीच्या वतीने पुन्हा एकदा आदरपूर्वक, मी म्हणेन आदरपूर्वक धन्यवाद देतो आणि आपल्या पुढील कार्यक्रमात पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. शिर्डी सजाते लागतील पाय, टळतील पाय सर्व त्याचे, माझ्या समाधीची चढेल जो पायरी, दुःख हे हरेल सर्व त्याचे. आज खरोखर हा योगायोग म्हणावा लागेल की निराधारांचा आधार, वयोवृद्धांसाठी बैठक शेड असू द्या, व्हीलचेअर असू द्या, नेकॅप वाटप असू द्या, त्यांचं विनामूल्य ऑपरेशन असू द्या, त्यांच्या डोळ्यांचं ऑपरेशन असू द्या, शस्त्रक्रिया असू द्या, या सगळ्यांसाठी प्रयत्नशील असणारे संजयजी मोरे साहेब हे दर महिन्याला, दर महिन्याच्या अखेरीस जर माझी माहिती चुकत नसेल तर ज्येष्ठ श्रेष्ठांसाठी मोफत शिर्डीची यात्रा ही आयोजित करतात आणि त्याच्यासाठी प्रचंड प्रमाणात सर्व वयोवृद्धांचा आशीर्वाद, त्यांचं पाठबळ, त्यांचं सहकार्य संजयजी मोरे साहेबांना लाभत असतं. मी संजयजी मोरे साहेबांसाठी, खरं तर ह्या सर्व कोकणवासियांसाठी ही पुढची कला ही पेश होते, मात्र श्रद्धा आणि सबुरी राखणं हे आपलं परम कर्तव्य आहे. चला वळूया शिर्डी निवासी सद्गुरू साईनाथ महाराजांच्या चरणी नतमस्तक होणार हे बहारदार नृत्य गीत पुष्प सादर करतायत रणरागिणी महाराष्ट्राची.
हॅलो फ्रेंड्स, नमस्ते, thank you. सगळेजण मोठ्या संख्येने लाईव्ह बघत आहेत आणि जर क्लिअर दिसत नसेल तर लवकर सांगा.
ऐकूया, पाहूया आणि त्या साईबाबांच्या चरणी विलीन होऊया.
मी नितीन मोघे, तुमचा लाडका यूट्यूबर मित्र आणि खास फ्रेंड या ठिकाणी लाईव्ह घेत आहे आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त व्ह्यूज झाले पाहिजे हा एक हेतू आहे.
हे पुढील पुष्प.
अल्लाह मालिक, माई माई भिक्षा वाढ माई.
ओम साईराम.
अल्लाह मालिक, अल्लाह मालिक, सबका मालिक है, सबका मालिक है। अल्लाह मालिक, अल्लाह मालिक। बैठ बैठ आओ ऊपर बैठे बैठे जो माफी मांगेगी।
बाबा बाबा साई बाबा.
बनूनी भिकारी चमत्कार केला, बनूनी भिकारी चमत्कार केला, नमस्कार त्याला. बनूनी भिकारी चमत्कार केला, बनूनी भिकारी चमत्कार केला, नमस्कार त्याला.
संकटात दे दे मागती निवारा, दुःखी माणसांना त्या देऊनी सहारा. संकटात जे जे मागती निवारा, दुःखी माणसांना त्या देऊनी सहारा. निमिषात त्यांचा कायाकल्प केला, निमिषात त्यांचा कायाकल्प केला, कायाकल्प केला. स्वतः मानुनी अनाथांची देवा पालरक्षा, स्वतः मानुनी भिक्षा करी अनाथांची देवा पालरक्षा. लाल डुंगरांच्या सेवा करीना, लाल डुंगरांच्या सेवा करीना, सेवा करीना.
साई बाबा, साई बाबा, साई बाबा.
नरकात अंती होतो नारायण, तुझ्या दर्शनाची साई लागली तहान. नरकात अंती होतो नारायण, तुझ्या दर्शनाची साई लागली तहान. अनंताचा दास अनंतात गेला, अनंताचा दास अनंतात गेला, अनंतात गेला. बनून भिकारी चमत्कार केला, बनून भिकारी चमत्कार केला, नमस्कार त्याला.
साई बाबा, अल्लाह मालिक, सबका मालिक साई बाबा, साई बाबा.
साई बाबा, साई बाबा,
खाली थांबाल.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. आरती साई बाबा
सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आणि या आरतीमध्ये सहभागी व्हायचं. सगळ्यांनी, सगळे रसिक प्रेक्षक टाळ्या वाजवून सगळ्यांनी सहभाग दर्शवा.
येवा चरणार जतने यवदासा विसावा भक्ता विसावा आरती साई बाबा. जाळूनी आनंद स्वस्वरूपी आहे रंग मुमुक्षु जन दावे निज डोळा श्रीरंग.
साई बाबा की, साईनाथ महाराज की.
जय जय.
धन्यवाद. आणि पुढील आपली सादरीकरण करण्याकरता या ठिकाणी येत आहे रिडिक झिलिक कथ्थक नृत्य शाखा. खर तर ज्या लहान लेकरांचा.